मुली मुलीचं आणि त्या मुलाचं प्रेमसंबंध होते. मुलगी नालासोपारा पूर्व इथे राहायची. तो मुलगा आरोपी जो आहे तो आरोपी आणि ती मुलगी दोघंही पूर्वी शेजारी शेजारी राहायला होते. त्यांची एक दुसऱ्याशी ओळख होते. गेल्या काही वर्षापासून त्यांचे प्रेमसंबंधही होते, परंतु ते प्रे गेल्या साधारण एक महिन्यापासून त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाला होता आणि मुलाचा संशय होता की मुलीचं दुसरीकडे कुठंतरी प्रेम प्रकरण चालू असावं. त्याचा राग धरून त्या मुलाने आज त्या रागाच्या भरात मुलीला एक मोठा इंडस्ट्रियल पान असतो, नटबोल्ट टाईट करायचा, त्या पाण्याने डोक्यात घालून डोक्यात पाण्याने कंटिन्यू मारून जागेवर तिला तिला मृत्यू केलेला आहे.
सर या
सर, किती वार केलंय त्याच्यावरती? सोळा.
टोटल ती चौदा ते सोळा वार केले असतात. पोस्टमार्टम चालू आहे, परंतु बरे डोक्यावरती मल्टिपल वार आहेत.
अ, सर ही म्हणजे नेमका एवढा क्रूर वा जो राग आहे हा केवळ म्हणजे ति, तिचं दुसऱ्यासोबत प्रेम प्रकरण आहे का याला आणखी काय कारण आहे?
तेच कारण आहे, दुसरं काय नाही. प्रेम प्रकरणातूनच ते हे झालेलं आहे. अफेअर एक दुसऱ्याशी असणे अफेअर.
सर ही मुलगा आणि मुलगी काय करायची नेमके कुठे एक
सर भर
मुलगी एका खाजगी इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये खाजगी जॉब करायची,
आणि मुलाचं बॅकग्राऊंड काय आहे?
मुलगाही खाजगी नोकरी करायचा, दोघंही खाजगी नोकऱ्या करायच्या.
हे एकत्र एकत्र अ, हे या ठिकाणी
आरोपीला अटक केलं.
आरोपीला चौकशी कामी ताब्यात घेतले, पुढची कारवाई चालू आहे.
सर हे एकत्र कुठल्या कंपनीत होते का?
नाही, एकत्र नव्हते, शेजारी शेजारी राहत होते पूर्वी.
ओके.
सर, भर चौकातही मर्डर झाला, किती लोक तिकडे होते, त्यांनी वाचवायचा प्र- प्रयत्न केला असता तर आज मुलगी वाचली असती. तुम्ही लोकांना काय आवाहन करणार?
कदाचित मुलगी, मी लोकांना आवाहन करतो की अशा घटना घडल्या तर लगेच पुढं झालं पाहिजे आणि त्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. दुर्दैवाने तसा प्रकार झाला नाही, नाहीतर मुलगी वाचली असती कदाचित.